शेकरू ही एक मोठ्या आकाराची खार असून तिला उडणारी खार किंवा झाडावरची खार असेही म्हणतात. तसेच तिला शेकरा, शेकरी किंवा भीमखार अशीही नावे आहेत. इंग्रजी भाषेत तिला इंडियन जायंट स्क्विरल किंवा मलबार जायंट स्क्विरल असे नाव आहे. शेकरू हा स्तनी वर्गातील कृंतक गणाच्या सियुरिडी कुलातील प्राणी असून त्याचे शास्त्रीय नाव रॅट्युफा इंडिका आहे. रॅट्युफा ही प्रजाती मूळची भारतातील असून हा प्राणी वने आणि वनभूमींमध्ये वावरतो. तो दिनचर, वृक्षवासी आणि शाकाहारी आहे. तो मुख्यतः पश्चिम घाट, पूर्व घाट आणि सातपुडा पर्वतरांगांच्या उत्तरेकडे अगदी मध्य प्रदेशपर्यंत आढळतो. समुद्रसपाटीपासून 180 ते 2300 मीटर दरम्यानच्या उष्ण प्रदेशांतील पानझडी तसेच अर्धपानझडी वनांमध्ये, नदीकाठच्या प्रदेशांतील गर्द झाडांवर आणि सदाहरित वनांत राहणे तो पसंत करतो. सामान्यपणे त्याच्या अधिवासात घट झाल्याने त्याचा अधिवास खंडित झाला आहे. शेकरूची डोक्यापासून शेपटीपर्यंतची लांबी 25 ते 50 सेंटीमीटर असते. शेपटी जवळजवळ धडाइतकीच किंवा किंचित लांब असते. वजन 1.5 ते 2 किलोग्रॅम असते. मादी आकाराने आणि वजनाने नरापेक्षा लहान असते. शेकरूच्या रंगात पांढुरका, पिवळसर करडा, फिकट तपकिरी, मातकट लाल, गडद अंजिरी, गडद लाल किंवा काळा अशा विविध रंगांच्या छटा दिसून येतात. पोटाखालचा भाग आणि पुढचे पाय सहसा पिवळसर करड्या रंगाचे असतात. डोके फिकट तपकिरी किंवा तपकिरी असते. मात्र दोन्ही कानांच्या मध्ये एक विशिष्ट पांढरा भाग असतो. उपजातीप्रमाणे या भागाच्या रंगांमध्ये विविधता आढळून येते. पाय रुंद असून नख्या मोठ्या व बळकट असतात. शेकरू हा महाराष्ट्र राज्याचा राज्य प्राणी आहे. International Union for Conservation of Nature या संस्थेने शेकरू या प्राण्याचा समावेश कमी धोक्याची जाती यामध्ये केला आहे. परंतु जंगलतोडीमुळे शेकरूचे आधीच मर्यादित असलेले अधिवास कमी होत आहेत. त्यामुळे दिवसेंदिवस या प्राण्यांची संख्या कमी होत आहे. विशेषतः शेकरूच्या संवर्धनासाठी महाराष्ट्रातील भीमाशंकर हे अभयारण्य संरक्षित करण्यात आले आहे. याशिवाय दाजीपूर व राधानगरी या अभयारण्यातही त्याचे वास्तव्य आढळून येते. शेकरूमुळे बीजप्रसारासारखे महत्त्वाचे कार्य होण्यास मदत होते. त्यामुळे त्याला पारिस्थितिक संस्थेतील महत्त्वाचा घटक मानला जातो. माहिती आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा.